प्रीमियम क्वालिटीचं लक्ष्मी पेंडन आणि त्याच्यावर सुंदर असे कानातले मला ईश्वरी कलेक्शनकडून मिळालेले आहेत. आणि हा राजपुती टिका जो आहे ना, तो मी राजपुती एक ड्रेस घेतला आहे, त्यासाठी मी मागवलेला आहे, मिशोवरून घेतलेला आहे. या सुंदर साड्या माझ्याकडेच आहेत, त्या साड्यांचं व्हिडिओ काढायचं म्हणून मी घातल्या होत्या. त्यानंतर मला एक ऑर्डर आलेली आहे मुंबईवरून. आम्ही छान मैत्रिणी झालो आहे, जिची ऑर्डर आहे ना, आम्ही छान मैत्रिणी झालेलो आहोत. मग तिला तिची साडी कुरिअर करायची म्हणून तिला काय गिफ्ट द्यावं म्हणून मग मी छान असा तिला बो गिफ्ट केलेला आहे माझ्याकडून. आता तिला आवडेल का नाही माहीत नाही. मग तो कुरिअर करायसाठी मी तयार केला, ॲड्रेस वगैरे टाकला आणि मी पोस्टात गेले. पोस्टातल्या लोकांच्या आता माझं बऱ्यापैकी जमायला लागले. मीही त्यांना समजून घेतलं आणि त्यांनी मला समजून घेतलेलं आहे. साडी पोस्ट केली आणि मी घरी आले. घरी यायच्या आधी मी बॉटल घ्यायची ठरवली, कारण आता व्हिडिओज येतात बघा की कॅन्सर होते प्लास्टिकच्या बॉटलमधलं पाणी गरम झालं की, आणि जेवणही प्लास्टिकच्या डब्यात नाही करायला पाहिजे. मग मला स्कूलला जायला डबा नव्हता, मग मी एक डबा घेतला आणि बॉटलही घेतली. पण बॉटलची स्टील बॉटल यांना घ्यायची होती, स्टीलची न घेता मी तांब्याची घेतली. ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. मग तुम्ही सांगा मला महाग भेटली की स्वस्त भेटली. नंतर मला 4-5 दिवस झाला फार चक्कर येते, मग ते चक्करवर येऊ नये म्हणून सलाईन म्हणून आपलं नारळ पाणी एक घेतलेलं आहे. चला तर मग सबस्क्राईब करा आणि फॉलो करा बरं तुम्ही.